तर मित्रांनो, पार्सल बिर्याणी खतम आहे. तर मित्रांनो, लग्न सोहळा आटोपून आपण आता चांदवडकडे चाललेलो आहोत आणि एक ठिकाणी हॉटेलवरती थांबलेलो आहे. थोडंसं पार्सल घ्यायचं आहे. इकडे एक सुंदर वाक्य लिहिलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. घरचं जेवण घरचं जेवण असतं. तर खरंच घरचं जेवण ते घरचं जेवण असतं. पण मग आता ड्रायव्हिंग लाईनमध्ये किंवा आता हे मागे जे ट्रक्सवाले चाललेत त्यांना प्रत्येकाला घरचं जेवण काही मिळणार नाही, त्यामुळे हॉटेलचं जेवण पण काही अडचण नाही, जेवण जेवण असतं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मंगळवार 22 एप्रिल 2025 आणि आता आपल्याला हे सरप्राईज खोलायला कोण मदत करतंय? प्रतीक दादा, पूर्वा दिदी, कोण आहे कोण आहे हाजीर हो. तर मित्रांनो, हा आहे प्रतीक दादा. आणि काल मी गेलो होतो नाशिकला आणि एक ठिकाणी प्रसिद्ध अशी बिर्याणी मिळते, ती बिर्याणी पार्सल आणलेली आहे. रात्री उशिरा घरी आलो आणि मग मुलं म्हटले की पप्पा सकाळी आपण मेजवानी करू, चला इसको खोलो. ये है. एक कोपरा टेस्ट केला आहे कोणीतरी सकाळी सकाळी. ओ, कोणीतरी डाव मारलेला आहे. तर आदरणीय प्रीतीताई, आम्हाला हे गरम करून द्या. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लोक आह, खुशबू तो लाजवाब है. तर असं आहे मित्रांनो, कुठे गेला आपण बाहेर, जर मी येवल्याला गेलो तर तिकडे एक रबडी मिळते. त्या रबडीचं नाव मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. दुधाचा पदार्थ आहे येवल्याचा, अप्रतिम लागतो. लासलगावला गेलो तर तिकडनं एक भेळ आणतो, त्याचं पण तुम्ही नाव सांगू शकता. आणि नाशकाला गेलं तर बिर्याणी आणतो, Mutton Biryani, त्याचं पण नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ये देखो, इधर है पीस बोकड्या का है, इधर पण है हा पीस, ये देखो इधर पण है आणि इधर पण आहे. आता ठरवलं हिंदीची सक्ती करायची तर हिंदी बोलूनच बघू आपण. आणि आता करूयात गरम. तर गरम करण्यासाठी लागेल आपल्याला लायटर. आणि हा झाला आहे गॅस थोडा जुना. जिस जिसको भूख लगी है आज आ सकते हैं खाना खाने को.
आणि दुपारच्या जेवणात आहे भेंडीची भाजी, त्यामुळे आता आहे ते खाऊन घ्या मस्तपैकी. थोडं रात्री लवकर आला असतो 10-10:30ला तर कदाचित घरच्या मंडळींनी टेस्ट घेतली पण असती किंवा नसती घेतली, कारण सोमवार होता आणि ते वाराचे फार पक्के आहेत. तर आता मंगळवार आहे, आज काही अडचण नाही. तर व्हिडिओ करूयात बंद आणि गरम झाल्यावर तुम्हाला टेस्ट करून सांगतो. तर मित्रांनो, आपल्या मटन बिर्याणीला मस्त आपण आता वाफवलेला आहे आणि गॅसला करूयात आता बंद. दम दिलेला आहे, जसं मला माझी बायको दम देते तसं मी बिर्याणीला दम दिलेला आहे. चला आता घेऊया बिर्याणीला खाली. फार काही विशेष गोष्ट नाही आहे बिर्याणी, पण ती कधीतरी पार्सल आणलेली आहे. नेहमीच नाशिकला जात असतो आणि ज्या वेळेला आपल्याला चान्स मिळतो की हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर देऊन आणि मग ते आपल्यापर्यंत येते. नाही तर काय होतं, ज्यांना घेऊन जातो त्यांचं 10-10 5-5 मिनिटात काम मिटून जातं. आता संधीचं सोनं केलेलं आहे आणि जे पैसे कमवले त्याच्यातले बरेचसे पैसे बिर्याणीवरच खर्च झालेले आहेत. पण आता आपण टेस्ट करूया आणि मग तुम्हाला सांगू. चांगली गरम झालेली आहे. त्याच्याबरोबर कचुंबर पण दिलेलं आहे, पण ते दह्याचं आहे आणि रात्रभर ते फ्रीजमध्ये होतं, मग मी ते खात नाही. तुम्हाला टेस्ट करून सांगतो. हे वाला पीस आहे, मस्त आहे, मस्त टकाटक, एकदम भारी. विकत घेतलेलं भारीच लागतं, कारण पैसे जातात त्याच्यामध्ये. पण बढिया आहे, मस्त मटन बिटन मस्त शिजलेलं आहे. वा वा वा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच बिर्याणीच्या व्हिडिओसह, अशाच छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, पार्सल बिर्याणी खतम आहे. 10 वाजून 20 मिनटं झालेत आणि आज काही विशेष काम नाही आहे. थोडंसं मोबाईलवरती एडिटिंग करू आपण. काल दिवसभर जिकडे तिकडे फिरलो, तर तुम्हालाही शक्य झालं तर पार्सल आणत चला घरी, कारण आपण कामानिमित्त बाहेर फिरतो पण मुलांना काही फिरायला मिळत नाही, मग त्यांना थोडं वेगवेगळी टेस्ट मिळाली पाहिजे. तर चला, परत असं काही पार्सल आणलं तर नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. प्लीज वाईट कमेंट करू नका. चांगली बिर्याणी होती, खूप छान बिर्याणी होती आणि मापात होते, पैसे पण मापात होते. सगळं सांगेल मी तुम्हाला पुढच्या वेळेला. थेट हॉटेलचा व्हिडिओ आणेल, कुठलं हॉटेल होतं, किती रुपयाला. आता या बिर्याणीमध्ये अंड्याचे पण बॉईलचे तुकडे होते, मटण पण होतं आणि खरंच अप्रतिम होती. रात्रभर फ्रीजमध्ये राहिले आणि तिचा स्वाद दुप्पट झाला होता. चलो, आपले शेवटचा घास आहे, खातो आणि माझ्या कामाला लागतो. Bye bye.